वादग्रस्त प्रशिक्षणार्थी ias puja khedkar प्रकरणाला आता वेगळंच वळण मिळालंय. सुरुवातीला ज्या अधिकाऱ्यासोबत pooja khedkar यांनी काम केलं त्याच अधिकाऱ्यावर लैंगिक छळाचा आरोपही केला. म्हणजेच एका महिला प्रशिक्षणार्थी IASनं वरिष्ठ IAS अधिकाऱ्यावर लैंगिक छळाचे आरोप केल्यानं एकच खळबळ उडाली आहे. हे प्रकरण नेमकं काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर प्रशिक्षणार्थी IAS असतानाही खासगी गाडीला लाल दिवा वापरणं, अधिकारात बसत नसतानाही जिल्हाधिकाऱ्यांचं अँटी चेंबर बळकावणं आणि सातत्यानं विविध सुविधांची मागणी करणं या आणि अशा कितीतरी नियमबाह्य गोष्टींमुळे प्रशिक्षणार्थी ias puja khedkar या चर्चेत आल्या. त्यांच्या विरोधात पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी मुख्य सचिवांकडे 25 पानांचा तक्रार अर्जही केला होता आणि त्यानंतर pooja khedkar यांच्या नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट, दिव्यांगांचे सर्टिफिकेट याबाबतही प्रश्नचिन्ह उपस्थित केले गेले आणि संपूर्ण प्रकरणामुळे त्यांची पुणे जिल्ह्यातनं वाशिम जिल्ह्यात तत्काळ बदलीही करण्यात आली. दरम्यान pooja khedkar यांच्यावर होत असलेल्या वेगवेगळ्या आरोपांमुळे हे प्रकरण सबंध देशभरात चर्चेला गेलं. एकूणच त्यांच्या IAS होण्यावरच प्रश्नचिन्ह उपस्थित झालं. एकंदरीतच या संपूर्ण प्रकरणामुळे खेडकर यांचे पाय आता आणखी खोलात जाण्याची चिन्ह निर्माण झाली आहे आणि असं असतानाच आता त्यांच्या एका नव्या आरोपामुळे सुद्धा राज्याच्या प्रशासकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांच्यावरच pooja khedkar यांनी गंभीर आरोप केले. मसुरीतील ट्रेनिंग संपल्यानंतर पुणे जिल्हाधिकारी कार्यालयात त्या रुजू झाल्या होत्या आणि याच काळात त्यांनी काही काळ जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांच्यासोबत कामही केलं. या काळामध्ये दिवसे यांनी आपला लैंगिक छळ केला असल्याचं pooja khedkar यांनी आपल्या तक्रारीत म्हटलंय. दरम्यान या प्रकरणाबाबत आता pooja khedkar यांचा जबाब नोंदवण्यासाठी त्यांना पुणे पोलिसांनी हजर राहायला सांगितलंय. मात्र अद्याप जबाब नोंदवण्यासाठी त्या आलेल्या नाहीत. दरम्यान pooja khedkar यांनी केलेल्या आरोपांवर जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी अगदी मोजक्या शब्दात प्रतिक्रिया दिली आहे. काय म्हणाले सुहास दिवसे पहा.
Please, please.
We are trying to reach you, sir. You don't respond. That's what we. No.
There is nothing to respond.
But what is your version? We just want to
Your version, please, sir.
I haven't received any complaint copy, so I don't have any version. So these are all.
Sir, मराठीत, मराठीत.
Sir, sir, मराठीमध्ये sir. Sir, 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 मराठीत sir.
अरे नाही.
सर, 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 मराठीमध्ये.
मी जेव्हा बोलायचं तेव्हा बोलेन. I am just requesting.
दरम्यान pooja khedkar यांनी केलेल्या आरोपात कितपत तथ्य आहे हे चौकशीतून समोर येईलच. मात्र pooja khedkar यांनी केलेल्या या आरोपांमुळे या संपूर्ण प्रकरणात आता नवा ट्विस्ट समोर आलाय. असो, या संपूर्ण प्रकाराबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat.com.